मालखेड मार्गावरील हनुमानगडी येथे 16 ते 20 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथा कार्यक्रमाची श्री हनुमान चालीसा चॅरिटेबल ट्रस्ट वतीने जय्यत तयारी करण्यात आली असून तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. याच कार्यक्रम तयारीबद्दल बुधवारी मुख्य आयोजकांनी हनुमानगडी येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करून संपूर्ण तयारीची माहिती स्पष्ट करण्यात आली. 70 एकर परिसरात उभारण्यात आले 5 ते 6 लाख नागरिकांच्या आसन क्षमतेचे भव्य वॉटरप्रूफ मंडप सोबतच कथास्थळी मुक्कामी राहणाऱ्या 1 लाख लोकांच्या पाचही दिवस रोज सकाळ संध्याकाळ जेवण, चहा, नाश्ता आदींची आयोजकांद्वारे निशुल्क व्यवस्था करण्यात येईल. कथामंच आसन 80 बाय 40 फूट असून 8 फूट उंच राहणार आहे. येथे 5 प्रवेशद्वार असणार असून स्वच्छता राहण्याकरिता 500 सफाई सेवक अहोरात्र सेवा देणार आहे. भाविक भक्तांच्या सोयीसाठी 300 शौचालय व 500 स्नानगृह निर्माण करण्यात येत असून 15 फिरती शौचालय मोबाईल टॉयलेट ठिकाणी उभी करण्यात येतील. वैद्यकीय सेवा पथक, आपत्कालीन सेवा कक्ष निर्माण करण्यात आले असून या ठिकाणी 50 बेडचे हॉस्पिटल तसेच महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग, जिल्हा परिषद आरोग्य विभाग, मनपा आरोग्य विभाग, इरविन हॉस्पिटल आदी खासगी हॉस्पिटलचे 50 डॉक्टर्स, नर्सेस, युवा स्वाभिमान आरोग्य सेवक चमू 24 तास सेवारत राहून आपली सेवा देतील. ठिकठिकाणी मोफत औषध सेवा, 25 रुग्णवाहिका सेवा उपलब्ध असेल अशी माहिती सुद्धा पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आली.
आमदार रोहित भैया, सन्माननीय खासदार नवनीत भाभी, लप्पी भैया और आदरणीय मंच उपस्थित पत्रकार बंधु, कलश यात्रा की संक्षिप्त में माहिती आपके समक्ष रखना चाहूँगा. कलश यात्रा 15 दिसंबर को दोपहर 12:30 बजे जिला स्टेडियम से निकलेगी. वहाँ से निकलने के बाद इरविन चौक, मालवीय चौक, सहकार भवन, जयस्तंभ, राजकमल, राजापेठ, कंवर नगर, दस्तूर नगर होते हुए हनुमानगढ़ी तक आएगी. हर जगह पर संपूर्ण शहर में भगवामय वातावरण निर्मित किया जाने वाला है और उसकी तैयारी शुरू है. हर जगह पर पुष्प वर्षा से स्वागत और दिंडी, उसके बाद में उज्जैन का झांझ पथक, उसके बाद अम्बा देवी, एकवीरा देवी, राम जी भगवान, हनुमान जी, शिवाजी महाराज, शंकर जी की प्रतिमा उस शोभा यात्रा में रहने वाली है. कांवड़ यात्रा रहेगी और अन्य प्रकार की झांकियां रहने वाली है. हर चौक पर हर समाज, संगठन, व्यापारिक क्षेत्र द्वारा जगह जगह पर पुष्प वर्षा, जलपान, एनर्जी ड्रिंक से उनका स्वागत किया जाएगा. और आप सभी समिति के सम्माननीय प्रमुख से विनंती है कि अपने अपने ग्रुप में कलश यात्रा में शामिल होने हेतु आप सभी उन्हें आह्वान करें. उसी प्रकार आप सभी पत्रकार बंधुओं का सहयोग, सहकार्य, मार्गदर्शन अपेक्षित है. धन्यवाद.
पासून अभिनंदन सुद्धा करते, कारण की आपण सगळ्यांनी पत्रकार बातमी माध्यमातून, लोकांचे सोशल मीडियाच्या माध्यमातून, कारण अमरावतीमध्ये एवढा मोठा कार्यक्रम होणं, कारण एक तर 2011मध्ये जेव्हा स्वामी विवाह झाला, सगळे शेतकऱ्यांचे मुलं सोबत जेव्हा आम्ही एक मंडपात जेव्हा लग्न केला तेव्हा 3720 जोडपे लग्न तेव्हा आम्ही पाहिला आणि त्याच्यानंतरचा हा पहिला कार्यक्रम आहे 12-13 वर्षानंतर की सगळे अमरावतीकर आणि आजूबाजूचे डिव्हिजनचे जेवढेही जिल्हे आहेत ते सगळे एक्साइटमेंट आहे की अमरावतीमध्ये जर असं भव्य कार्यक्रम झालं तर तो एक वेगळा लेवल क्रॉस करते. देवाचा कार्यक्रम आहे. सगळ्यांनी, काही लोकांनी, बरेचसे लोकांनी म्हटलं की एवढा मोठा कार्यक्रम आहे, एवढं मोठं नियोजन आहे, हे चुकतात चुकन, पण मला एकच माहीत आहे की हा देवाचा कार्यक्रम आहे, देव स्वतःच करून घेणार आहे आणि त्या विश्वासावर एवढा मोठा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. जर आपण पाहिलं समित्यांचे बाबत बोलत असताना प्रत्येक इथे समित्यांची ज्यांनी जानकारी घेतली आहे, जेवणापासून, सिक्युरिटीपासून, मोबाईलपासून, ST डिपार्टमेंटपासून, मंडपाची पासून, हेल्थ डिपार्टमेंटपासून, मंडपामध्ये जी व्यवस्था पाहिजे त्या महिलांची सिक्युरिटीपासून, महिला स्व इच्छाने सेवे देण्यासाठी इथे सगळे आहे. तर मला वाटते अमरावतीमध्ये एवढा मोठा कार्यक्रम जर होत आहे, हा कोणाचा व्यक्तिगत कार्यक्रम नाही, या अमरावतीचा कार्यक्रम आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे आम्हाला जाण पडत आहे, कारण पार्लमेंट असताना पार्लमेंटला आपण ना जाताना शेवटचा जे हप्ता आहे ते मी माझे अमरावतीमध्ये देत आहे की एवढा मोठा कार्यक्रम असताना आपण कुठे चुकलो नाही पाहिजे, आपली व्यवस्थामध्ये सगळी गोष्टी बरोबर पार पडल्या पाहिजे. आणि जेव्हा 15 तारखेला कळश यात्रा अमरावती जिल्हा स्टेडियमवर जेव्हा सुरुवात होईल, हनुमानगडीची जे रामलल्लाची भूमीवरनं जे जल आणलाय, जी माती आणली आहे ते त्या कळशमध्ये राहील आणि सगळी महिला त्या कळशमध्ये इन्व्हॉल्व करून सगळी माती आणि पाणी जे आपण वेगळे वेगळे घाटातून वेगळे वेगळे ठिकाणून आपण आणलाय नदीतून, ते इथे येऊन आपण जल अर्पण करणार आहे आणि मग त्याची सुरुवात आपण करू. आणि सगळी महिलांना एवढी मी विश्वास देऊ शकते की जेव्हा आपण वैष्णोदेवीला जातो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो, केदारनाथला जातो, बद्रीनाथला जातो, ते एवढं मोठे घाटा आपण क्रॉस करून, वेदर क्रॉस करून जातो, तर अमरावतीच्या जिल्हा स्टेडियम पासून हनुमानगडीपर्यंत आपल्याला जास्त लांब वाटणारच नाही. आपण सगळे ते लांबी गाठणार आहे आणि आपल्यासोबत मी सुद्धा तेवढेच दूर तिथून ते इथपर्यंत चालणार आहे आणि सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्यासोबत मी राहील. आणि जे जे महिला त्या कळश यात्राला सामील होणार आहे त्यांना जे VVIP passes आहे आपण त्याच ठिकाणी त्यांना वितरण सुद्धा करणार आहे की इथे येऊन ते चांगल्या पद्धतीने व्यवस्थित इथे येऊन ते प्रवचन ग्रहण करू शकेल.
त्या पद्धतीची व्यवस्था आपण त्या दिवशी करणार आहे 15 तारखेला. 16 ते 20 जे महाराजांचं प्रवचन इथे होणार आहे, मी सगळ्यांना विनंती केली आहे की त्या प्रवचनाचा लाभ आपण घ्या आणि जेवढा लाभ आपल्या परिवाराला, आपल्या आजूबाजूंना, शेजाऱ्यांना, मित्रांना, नातेवाईकांना देता येईल त्याचं पुण्य आपण घ्या आणि त्याच्यावर इम्प्लिमेंट करा, एवढी विनंती मी सगळ्यांना करते. आणि जेवढेही पत्रकार इथे VVIP passes आपण कलश यात्रा जिथून सुरू होणार आहे रवीजी, आमची जेवढी मंडळ आहे महिलांची, जेवढी कार्यसमिती जेवढी केलेली आहे त्यांनी सगळ्यांनी आम्ही डिसाईड केलं आहे की जे जे महिला तिथे कलश यात्राला येतील सुरुवातीमध्येच आपण VVIP passes सगळ्यांना प्रदान करणार आहे आणि ते येऊन इथे व्यवस्थित, कारण की काल मी पाहिलं बरेचसे लोक रात्री तिथे येऊन आपला सामान, कपडे, ब्लँकेट्स घेऊन रात्री तिथे येऊन बसलेले आहे की आम्हाला सगळ्यात पुढे, तर that is there, first come first place will be always there. जे पहिले आले त्यांना पहिला प्रधान, कोणाला कोणी उठवणार नाहीये, पण डेफिनेटली आहे कारण एवढे लोक एक सोबत इथे येणार आहे. CP साहेब, आपकी टीम, हमारा पुलिस डिपार्टमेंट इतना अलर्ट है की एव्हरी डे सकाळ, दुपार, संध्याकाळी तीन तीन वेळा प्रत्येक गोष्टीचं लक्ष देऊन कुठे काय प्रॉब्लेम झाली आहे, मागचे सभा जिथे झाल्या, मागचं जे प्रवचन.
सर्वप्रथम या ठिकाणी श्री शिवाय नमस्तुभ्यं च्या मंत्रातून जय जयकार करणारे आमचे पंडित प्रदीपजी मिश्रा महाराज यांची जी कथा होत आहे त्या कथाच्या आयोजनासंदर्भात आज सगळे आपण इथे एकत्र आलेले आहे. आणि हनुमान चालीसा ट्रस्ट जे आज याचं पूर्ण आयोजन करत आहे आणि या आयोजनामध्ये मी दोन तीनच विषय तुम्हाला सांगणार की पहिलीच प्रेस कॉन्फरन्स याच्यामध्ये की आज हनुमानगडी हे सगळ्यात मोठे इथे बजरंगबलीचं जे तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी 111 फूट उंच बजरंगबलीच्या मूर्तीची स्थापना आणि त्याचं काम सुरू आहे. आणि रामलल्लाच्या अयोध्या या ठिकाणावरून जेव्हा आपण रामलल्लाच्या धरतीची पवित्र मातीचे कलश राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी आपण तिथून ती कलश हनुमानगडी आणि अयोध्याचे कलश त्या ठिकाणी कलश यात्रा काढली. ती कलशाला उज्जैनला आता 8 दिवसाआधी पोचली होती. उज्जैनला सुद्धा तिथे पूजा केली आणि ती कलश यात्रा उज्जैनवरनं अनेक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये फिरून 15 तारीखला सकाळी हे चांगापूर मंदिरामध्ये पोहोचणार आहे. आणि तिथून आपलं जे क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी भव्य कलश यात्रा जे आज क्रीडा संकुलपासून हनुमानगडीपर्यंत येणार आहे, त्या कलश यात्रेमध्ये ते कलश त्या ठिकाणी सहभाग केले जाईल आणि त्या कलशसोबत ते पूर्ण कलश हनुमानगडी या ठिकाणी बजरंगबलीची मूर्ती स्थापना होत आहे, त्या ठिकाणी ती माती, पवित्र माती त्या ठिकाणी तिथे ठेवल्या जाईल आणि बजरंगबलींच्या पायाचं पूजनसुद्धा त्या दिवशी सुरू होईल, चरणाचं, कारण की त्या दिवशी जे चरणचं पूजन जे सुरू होईल ते 15 तारखेपासून सुरू करणार आहे. आणि जिल्हा स्टेडियमपासून जे महिला कलशयात्रेमध्ये सहभागी होतील त्याच्यामध्ये नवनीत राणासुद्धा सहभागी होणार आहे. जिल्हा स्टेडियमपासून हनुमानगडीपर्यंत त्या पैदल चालतील, त्यांच्यासुद्धा डोक्यावर कलश राहील. कारण की मला असं वाटते की अमरावती जिल्ह्यातलं, महाराष्ट्रातली, विदर्भातली सगळ्यात मोठी कलश यात्रा हे आज अमरावतीमध्ये निघणार आहे 15 तारखेला. आणि जे कलश यात्रेमध्ये महिला सहभागी होतील, अनेकांच्या मनामध्ये असं आहे की आम्हाला पहिले बसायचं आहे, आम्हाला VIP pass मिळाली पाहिजे, आम्ही VIP आहे, ते जनरल आहे, ते अजून काही जनरल आहे. पण यामध्ये कलश यात्रेमध्ये ज्या महिला सहभागी होतील त्यांना मी माझ्या स्वतःच्या हाताने कलश यात्रेमध्ये VIP passes ज्या आहेत, ज्या त्या महिला सगळ्या समोर बसतील, ज्या कलश यात्रेमध्ये सहभागी होतील त्यांना आपण तिथे पासेस देणार आहे. त्यामुळं याच्यामध्ये कुठेही VIP general नाही आहे. ज्या महिला कलश यात्रेमध्ये सहभागी होतील त्या महाराजांच्या कथेच्या सगळ्यात पहिल्या रोमध्ये त्या बसतील अशी व्यवस्था त्यांची आपण करत आहे आणि त्या उद्देशानं आपण कलश यात्रेमध्ये त्या पासेसचं सुद्धा वाटप करणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जवळपास 25 मंगल कार्यालय हे अमरावतीमधले स्वयंसेवक स्वयंस्फूर्तीनं मंगल कार्यालयाचे ओनर आहेत, त्यांनी या ठिकाणी 25 मंगल कार्यालय आपल्याला लोकांच्या राहण्यासाठी, त्यांच्या व्यवस्थेसाठी दिलेले आहेत. जवळपास 1 ते 1.5 लाख लोकांची जेवणाची व्यवस्था हनुमान चालीसा ट्रस्टच्या वतीने केल्या जाणार आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त, कारण आम्ही पहिले समितीला सांगितलं आहे, कोणाची पावती फाडायची नाही, कोणाचा 1 रुपया घ्यायचा नाही. आपल्याला जे काही आहे ते हनुमान चालीसा ट्रस्टच्या वतीनं हा सगळा खर्च आपण करणार आहे. अनेक लोक प्रयत्न करतात की याला आम्ही अशी देणगी देऊ, त्याला तशी देणगी देऊ. ज्यालाही द्यायचं आहे आपण या ठिकाणी 1 ते 1.5 लाख लोकांचं जेवण आपल्या ट्रस्टतर्फे करणार आहे. बाकी कोणाला जर द्यायचं आहे तो कोणी गहू, तांदूळ, तेल किंवा असं भोजनालयासाठी म्हणजे महाप्रसादासाठी जर कोणी अन्नदान करत असेल तर तो आपल्या स्वयंसेवाने करू शकते. ज्या लोकांना असं वाटते की आम्ही इथे सेवा दिली पाहिजे तर त्या ठिकाणी अन्नदानाची पूर्ण ओपन आहे की अन्नाच्या रूपामध्ये काही द्यायचं तर द्या, पैशाच्या रूपामध्ये काही देऊ नका. ते सुद्धा एक आपण सुविधा ठेवलेली आहे. आणि बजरंगबलीच्या चरणाचं जेव्हा पूजन होईल तर प्रत्येक व्यक्तीने माझी एक मनापासून इच्छा आहे की या सरदार वल्लभभाई पटेलांचा जेव्हा पुतळा स्थापन झाला, एक अयोध्यामध्ये पुतळा स्थापन झाला, पुतळा मूर्ती स्थापन झाली, तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी 1 रुपया बजरंगबलीच्या चरणी ठेवावा, फक्त 1 रुपया. आणि ते 1 रुपया आपण फाउंडेशनमध्ये त्या ठिकाणी त्याला कायमस्वरूपी ठेवू, जेणेकरून इतिहासामध्ये नोंद राहील की जेव्हा बजरंगबलीची मूर्ती स्थापना झाली तेव्हा आपल्या सगळ्यांचा 1 रुपया त्या स्थापनेमध्ये लागलेला आहे. हा इतिहास आपल्याला विक्रमी इतिहास त्या ठिकाणी आपल्याला राबवायचा आहे आणि ते पूजन आपण 15 तारखेला आपल्या सगळ्यांच्या साक्षीने बजरंगबलीच्या चरणाचे सुरू करणार आहे आणि तिथे 1 रुपया आपण द्याल अशी आपल्याला सगळ्यांना मी विनंती करतो. या ठिकाणी तुम्ही पाहिलं की प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे की सगळ्यात पहिली आरती जी आहे मेलघाटचे जे आदिवासी बांधव आहे त्यांच्या हाताने आपण करणार आहे. नंतर शेतकरी आहे, ज्या विधवा महिला आहेत त्यांच्या हाताने आरती करणार आहे. जे हमाल लोक आहे, जे रेल्वे स्टेशनवर मार्केटमध्ये आपली हमाली करतात त्यांच्या हाताने सुद्धा आम्ही आरती करणार आहे. अपंग, अंध, मतिमंद यांच्या हाताने सुद्धा आरती करणार आहे. जे माजी सैनिक आहे, ज्या माजी सैनिक ज्यांनी आपल्या देशासाठी बॉर्डरवर आपल्या प्राणाची आहुती दिली अशा परिवाराच्या हातून सुद्धा आपण आरती करणार आहे. जे समाजसेवक आहे त्यांच्या हातून सुद्धा आम्ही आरती करणार आहे. आणि जे पत्रकार आहे, जे पत्रकार नेहमी धावतात ते इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया त्यांच्या हाताने सुद्धा आपण आरती करणार आहे. आणि CP साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. मला असं वाटतं की मी पोलीस विभागाचं काम खूप जवळून अनेकदा पाहिलेलं आहे, पण इतकं चांगलं नियोजन आणि एवढी पारदर्शकता की जळगावला महाराजांच्या कथेमध्ये काय घडलं, नागपूरला काय घडलं, आता नाशिकला तिथं काय घडलं आणि बाहेरच्या राज्यामध्ये काय घडलं हे CP साहेबांनी सगळ्या जवळची माहिती घेतली आणि त्याच्यापेक्षा चांगला आपण इथे काय करू शकतो सुरक्षेच्या हिशोबाने ते खऱ्या अर्थानं पोलीस विभाग CP साहेबांच्या माध्यमातून इथे मला वाटतं त्यांची 5वी 6वी चक्कर आहे. इथे कलेक्टरसुद्धा येऊन गेले, मनपा आयुक्त येऊन गेले, जिल्हा परिषद CEO येऊन गेले, वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी येऊन गेले, पण 6 ते 7 वेळा आपल्या अमरावती शहराचे कर्तव्यदक्ष CP या ठिकाणी येऊन गेले की याच्यासाठी की इथे कुठली दुर्घटना होऊ नये, कुठल्या लोकांना कुठली असुविधा होऊ नये, गाड्या म्हणजे ST महामंडळाच्या गाड्या कुठे थांबणार आहे, तिथून लोक कसे येणार आहे, इथून लोक कसे जाणार आहे, इथून जाण्यासाठी कोणकोणते रोड आपण केले पाहिजे, इथपर्यंत बारीक बारीक गोष्टीसुद्धा CP साहेबांनी स्वतः लक्ष देऊन केलेलं आहे. त्याबद्दल मी या पुऱ्या आयोजन समितीच्या वतीने त्यांचे धन्यवाद मानतो की नक्कीच अशा प्रकारे कर्तव्यदक्ष CP Amravati शहराला मिळाले, ज्यांनी अमरावती आणि बाहेरून जिल्ह्यातून राज्यातून येणाऱ्या लोकांची व्यवस्था आणि सुरक्षा कशी असली पाहिजे याबद्दल ते खातरदारी करताय, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि या ठिकाणी आज सगळ्यांना पाहिलेलं आहे, 50 ते 60 एकरामध्ये हा पेंडॉल आहे, 100 एकरामध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की इथे जे जी व्यवस्था तुमच्या डोळ्यासमोर आहे, पण आज सगळ्यांचा तुमचा प्रोग्राम आहे, पहिले लक्षात ठेवा. रवी राणा, नवनीत राणा हे आयोजन नाही करत आहे, हनुमान चालीसा ट्रस्ट आयोजन करत आहे, शंकर भगवंत हे करून घेत आहे, बजरंगबली भगवंत हे करून घेत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने हे आपल्याला सगळ्यांची जबाबदारी म्हणून आपल्याला सगळ्यांना करायचं आहे, एवढी मी आग्रहाची विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण CP साहेब सुद्धा 2 मिनिटं बोलतील याच्यानंतर, पण आम्ही सगळे तुमच्यासोबत जेवण करणार आहे. प्रेसवाले नेहमी म्हणते हॉटेलमध्ये जेवण ठेवा, हॉटेलमध्ये मी ठेवत नाही म्हणून मंडपात ठेवलेलं आहे. जे इथे जेवले त्यांना पूर्ण आशीर्वाद मिळेल, नाही जे नाही जेवले त्यांना 1 महिना उपाशी राहावं लागेल. म्हणून आम्ही सोबत जेवणार आहे, आपण सोबत इथे जेवण करू आणि आपला सगळ्यांचा प्रोग्राम आहे. आणि आज जे पार्लमेंटमध्ये झालं त्याचा खरंच मी निषेध करतो की देशाचं लोकतंत्र आहे, लोकतंत्रामध्ये अशा प्रकारचा हमला करणं हे लोकशाहीची हत्या करण्याचं काम आहे आणि याचा मी पूर्ण निषेध करून ज्यांनी कोणी केलं त्याची सखोल चौकशी करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला खऱ्या अर्थानं करणाऱ्यांना चांगली सजा दिली पाहिजे, हे सुद्धा आपल्या माध्यमातून मागतो.
या ठिकाणी उपस्थित आपले खासदार मॅडम तसेच आमदार साहेब आणि सर्व आयोजक समिती, मला आमच्या टीमला वारंवार आपल्या माध्यमातून अनेक लोक विचारत होते की काय सुरक्षा व्यवस्था नियमत आहे आणि ट्रॅफिकची व्यवस्था कशी राहणार आहे आणि लोकांना येण्या जाण्यापासून कशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी आपण जळगावच्या बातम्या आता अलीकडेच बऱ्याच याच्या प्रसिद्ध झाल्या आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी जे आहेत की नागरिक 4 तास 5 तास रस्त्यावर थांबून होते किंवा ट्रॅफिक जॅम झालं होतं. तर अशा प्रकारे ट्रॅफिक जॅम होऊ नये, तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लोक आले तर लोक येतील कसे आणि बाहेर जातील कसे, हा एक फार मोठा बंदोबस्त पार्ट आहे. त्याच्याच नियोजन आम्ही आयोजकांच्या सोबत अनेक दिवसापासून करत आहोत. एक तर त्याच्यामध्ये रस्त्याचं मजबूतीकरण करून घेणे आणि पार्किंग प्लेस तयार करणे आणि त्यानंतर या ठिकाणी जे आतमध्ये लोक बसतील ते सुरक्षितपणे बसतील आणि सुरक्षितपणे, कारण या ठिकाणी लोक राहणार पण आहेत अशी सुद्धा आपल्याला माहिती आहे.
सामने करो, तयारी करो, 5 मिनट है.
किंवा रात्रीसुद्धा या ठिकाणी अनेक लोक थांबतात आणि 8 दिवस याच ठिकाणी महिला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक लोक आहेत जे की इथेच मुक्काम करतात अशी सुद्धा आयोजकांकडून आम्हाला माहिती मिळाली. त्यामुळं लोकांची सुरक्षा, विशेष करून जे महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतात, त्यांची सुरक्षा, त्यांच्या मालमत्ते, त्यांच्यासोबत असलेली प्रॉपर्टी, जे सोबतचे येणारे वृद्ध आहेत, महिला, मुली, लहान मुलं कोणी आले तर त्यांची सुरक्षा हे सर्व महत्त्वाचा सुरक्षेचा भाग आहे. त्यामुळे पोलीस विभागाने, अमरावती शहर पोलिसांनी मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे. बाहेरून पोलीस बंदोबस्तसुद्धा मागवलेला आहे आणि त्या आमच्या मदतीला ॲडिशनल होमगार्ड्ससुद्धा आम्ही बोलवलेले आहेत. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त नागपूरला गेलेला आहे. तरी पण तेवढ्या कन्स्ट्रेंटमधून सुद्धा आम्ही बंदोबस्तची मागणी केलेली आहे आणि आम्हाला DG ऑफिसकडून बंदोबस्त मिळत आहे. पण जेवढाही बंदोबस्त असला तरी आम्ही आमच्या शहर पोलीसचे जेवढे स्टाफ आहे त्याच्या माध्यमातून आमचे वाहतूक पोलीस आणि आमचे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी वगैरे हे बंदोबस्त करतील असं नियोजन केलं आहे. विशेष करून ट्रॅफिक डायव्हर्शन हे महत्त्वाचं आहे. दस्तूर नगर चौक पासून जे कार्यक्रमच्या ठिकाणी यायचं आहे तो नियोजन वन वे कसा राहील आणि येणारे जाणारे लोकांना कशा प्रकारे येईल ते आम्ही सविस्तर प्रेस नोट देत आहोत आणि मोठ्या प्रमाणे त्याची प्रेस नोट प्रसिद्धी देऊन आणि पोस्टर्स आणि बॅनरसुद्धा लावून सर्व नागरिकांना माहिती मिळेल की आपल्याला कशा प्रकारे जायचं. हे आम्ही आयोजकांच्या मदतीने त्यांची जी ट्रान्सपोर्ट कमिटी आहे आणि पार्किंग कमिटी आहे या दोन्ही कमिटीच्या मार्फत त्याला जास्तीत जास्त आजपासून प्रसिद्धी देत आहोत की ते वाहन कशा प्रकारे येतील, मोठे बसेस कुठे थांबतील, ऑटो रिक्षा कुठे थांबतील, मोटरसायकल कुठे थांबतील हे सर्व प्रसिद्धी देणार आहोत. काही ठिकाणी काही वर्तमानपत्रात ऑलरेडी नकाशे यांची प्रसिद्धी झालेली आहे. तरी पण माझी विनंती राहील की आणखी वेळोवेळी बाकीच्या सर्व पेपर्समधून त्याची जर प्रसिद्धी मिळाली तर नागरिकांना त्याची माहिती मिळेल आणि नागरिकांना जे या ठिकाणी येण्यासाठी जो त्रास होतो तो त्रास झाला नाही पाहिजे असाच आपला उद्देश आहे. म्हणजे कार्यक्रम या ठिकाणी 1 वाजता जर सुरू होत आहे तर अनेक लोक सकाळी 10 पासूनच यायचे सुरू होतो, पण शेवटी शेवटी जो असतं कार्यक्रमचा टाईम जो आहे 1 वाजता, तर त्यावेळेसच जास्त लोक एकत्रित एकाच वेळेस येतात. तर ते रश न होण्यासाठी लोकांनी लवकर निघायला पाहिजे आणि लवकर पोहोचलं तर त्यांना बसण्यासाठी जागा मिळेल आणि त्यांची गाडीसुद्धा व्यवस्थित पार्किंग होईल. आणि जाताना सुद्धा आपण टप्प्याटप्प्याने सोडणार आहेत. पहिला जो ट्रॅफिकचा पार्किंगचा जो लॉट आहे अशा एक एक लॉट करत सोडणार आहे. त्यामुळे जाताना सुद्धा लोकांनी एकाच वेळी जाऊ नये किंवा जाताना गर्दी करू नये ज्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतो. तर पहिले आपण टू व्हीलर सोडू, नंतर फोर व्हीलर सोडू, अशी आपली योजना आहे. टू व्हीलर सर्व खाली झाल्यावर मग फोर व्हीलर सोडू. आणि या ठिकाणी जर एकाच वेळेस 2 ते 3 लाख लोक असतील तर सर्व पेंडॉल खाली होण्यासाठी खूप वेळ लागेल. त्यामुळे आपल्याला नियोजन कसं करायचं की पायी जाणाऱ्या लोकांना आपण जर पहिले जाऊ दिलं तर त्याच्यानंतर मग मोटरसायकल जातील, तर मोटरसायकलला पर्यायी मार्ग भानखेडा मार्गे भानखेडा खुर्द आणि भानखेडा पोहरादेवी असे दोन मोठे रस्ते आहेत आणि इकडून कोंडेश्वर मार्ग आहे. तर तोपर्यंत पायी जाणाऱ्याचं लॉट जो जाईल दस्तूर नगरकडे, त्याच्यामुळे जर रस्ता पूर्ण भरून गेला तर लोकांनी कोंडेश्वरचा मार्ग आणि भानखेडाचा मार्ग वापरला तर लवकरात लवकर ते घरी पोहोचतील. थोडा 10 किलोमीटर त्यांना 5 किलोमीटर लांब होईल, पण ते लवकर शहरात निघून जातील आणि ट्रॅफिक डायव्हर्सन सोप्या पद्धतीनं होईल. आणि आता मी भानखेडाचे रोड पाहून आलो तर बऱ्यापैकी रस्त्याचं काम थोडं वाइंडिंगचं काम केलेलं आहे आणि चालू आहे. तर त्याच्यामुळे तिकडून 4 व्हीलर आणि 2 व्हीलर मॅक्झिमम निघून जाऊ शकतील जाताना. येताना तर आम्ही इकडून येऊ देऊ, पण जाताना सर्वच एकाच रोडने जर गेले तर लवकर पोहोचणार नाही. मग घरी तुम्ही इथून 4ला निघाले तर 3 तास घरी पोहोचायसाठी लागू शकतो लोकांना. तर ते लोकांनी पर्यायी रस्तेसुद्धा वापरावे असं सुद्धा मी आवाहन करत आहे. तसे प्रेस नोटसुद्धा देत आहे आणि आयोजकांमार्फत व्हॉट्सअप मेसेज आणि सर्व मेसेज जास्तीत जास्त ग्रुपमध्ये जातील. बाकी जे मेजर आपला प्लॅन आहे तो प्रेस नोटद्वारे आम्ही आपल्याला देत आहोत. परत या ठिकाणी कुठल्याही प्रकारची चोऱ्या, महिलांचे विशेष करून मंगळसूत्र चोरी, बॅग चोरी, पर्स चोरी अशा घटना काही ठिकाणी घडलेल्या आहेत. अशा घटना घडू नये म्हणून आम्ही जे काही हे लोक आहेत, चोरी करणारे गँग्स आहेत, त्यांची माहिती आम्ही बऱ्याच ठिकाणावरून मागवलेली आहे. त्यांचे फोटोग्राफ्स मागितलेले आहेत. आमचे ट्रेन ग्रुपमधला सुद्धा बंदोबस्त या ठिकाणी राहील, कुठलीही चोरी वगैरे होणार नाही. आणि आमचं पोलीस कंट्रोल रूम त्या ठिकाणी आम्ही एस्टॅब्लिश केलेला आहे.
त्यांना माईक दे त्यांना, काही विचारायचं विचारू दे.
या ठिकाणी एक मोठा पोलीस कंट्रोल रूम राहील.
माईक
दस्तूरनगर चौकात एक पोलीस कंट्रोल रूम राहील आणि मध्ये छत्री तलावाजवळ एक छोटा कंट्रोल रूम राहील. आमच्या सर्व वायरलेस सिस्टमद्वारे सर्व यंत्रणा
हा
एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणार आहे. आणि तिथे हरवलेल्या व्यक्तींसाठी कक्ष राहील आणि चोरी वगैरे काही झालं तर ते रिपोर्टिंगसाठी कक्ष राहील.
काही विचारायचं विचारा.
तर हे इंटरनल बंदोबस्तसुद्धा मोठ्या प्रमाणात राहील. पण मॅक्झिमम बंदोबस्त जो आहे तो व्हॉलेंटियर्सच्या मदतीनेच राहील. बाकी याच्यामध्ये काही डिटेल्स आपल्याला विचारायचं असेल तर ते आपण आपल्या प्रेसमध्ये सुद्धा विचारून घ्या किंवा शॉर्ट प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण चर्चा करून घेऊ.
अरे माईक दे त्यांना, विचारा.
लोकांच्या मालमत्तेचं रक्षण करणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि कुठल्याही प्रकारची भगदड होऊ नये, स्टॅम्पीड होऊ नये, त्याच्याकरिता जे आयोजन कमिटीतर्फे मोठे मोठे स्क्रीन्स लावलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपण आपले सूचनांचा प्रचार आणि प्रसार करणार आहोत.
विचारायचं कोणाला
तर हे सुद्धा काळजी आपण घेत आहे.
काय जयदीप भाऊ काही विचारायचं आहे?
की आसन व्यवस्था कशी राहील आणि त्याची सुविधा कशी?
ऐकून घ्या, आपण 50 लाख पत्रिका छापल्या. किती? तुमचा आकडा चुकीचा आहे. 50 लाख छापल्या आपण, 12 लाख चुकीचा आहे तुमच्या.
कारण की आपण नागपूरमध्ये वाटल्या, मुंबईला वाटल्या, पुण्याला वाटल्या, हरिद्वारला पाठवल्या, उज्जैनला वाटल्या. तर माझं म्हणणं असं आहे की हा प्रोग्राम धार्मिक प्रोग्राम आहे आणि सुरक्षेची जबाबदारी कोण? गोपाल भाऊ, सुरक्षेची जबाबदारी कोण घेईल? ही तुमची जबाबदारी आहे, लक्षात ठेवा. इथे बसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. आणि पोलीस विभाग स्वतः कमिशनर साहेब 7 ते 8 वेळा इथे येतात, प्रत्येक रस्त्याची पाहणी करतात, प्रत्येक जणांना सुरक्षित गेले पाहिजे, आले पाहिजे, त्याच्याबद्दल काळजी घेतात, ते त्यांचं कर्तव्य पूर्ण करत आहे. पण अमरावतीची जनता, अमरावतीचा प्रोग्राम आहे, आपला प्रोग्राम आहे, माझा प्रोग्राम, तुमचा प्रोग्राम, सगळ्यांचा प्रोग्राम आहे. सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्याला या शहरामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची सुरक्षा ठेवायची. त्याच्यामुळं इथे जर 24 लाख नाही 50 लाखही आले तर सुरक्षित येतील आणि सुरक्षित जातील, चिंता करू नका. आणि पेंडाल जर कमी पडला तर पेंडालच्या बाहेरही बसतील, कारण देवाचं काम आहे, कोणाचं लग्न नाही आहे. म्हणून सगळ्यांची सुरक्षा सगळ्यांना आपापल्या पद्धतीने करायची आहे आणि सगळे लोक सक्षम आहे.